नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. लोकसभा निवडणुकींसाठीचा काँग्रेसचा जाहीरनामा आज प्रसिद्ध करण्यात आलाय. नवी दिल्लीच्या काँग्रेस मुख्यालयात काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी हा जाहीरनामा प्रसिद्ध केला. जन आवाज असं काँग्रेसच्या या जाहीरनाम्याचं नाव आहे. न्याय योजना, रोजगार, शेतकरी, शिक्षण आणि आरोग्य या पाच महत्त्वाच्या मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवत हा जाहीरनामा तयार केला असल्याची माहिती राहुल गांधी यांनी यावेळी दिली. यावेळी मंचावर युपीए अध्यक्षा सोनिया गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, माजी अर्थमंत्री पी चिदंबरम यांच्यासह काँग्रेसचे आदी नेतेही उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी फक्त खोटं बोलतात, मात्र आम्ही केवळ पूर्ण होतील अशीच आश्वासनं देत आहोत, अशा शब्दांमध्ये राहुल गांधींनी पंतप्रधान मोदींवर काँग्रेसच्या जाहीरनाम्याच्या प्रसिद्धीच्या वेळी निशाणा साधला आहे. गेल्या एक वर्षांपासून आम्ही जाहीरनाम्यावर काम करत होतो. आमचा जाहीरनामा बंद खोलीत तयार झालेला नाही. आमच्या जाहीरनाम्यात कुठलीही माहिती खोटी नाही, असेही राहुल गांधी यांनी यावेळी सांगितलं. काँग्रेसच्या या जाहीरनाम्यात करण्यात आलेल्या घोषणा नेमक्या कोणत्या आहेत ते पाहूया.
Manifesto में पांच बड़े आइडिया हैं। हमारा हाथ का सिंबल है और पांच हमारे मेन थीम्स हैं। सबसे पहला थीम न्याय का थीम। प्रधानमंत्री ने कहा कि पंद्रह लाख रुपए हर बैंक अकाउंट में डालेंगे और वो झूठ था। पूरा देश जानता है कि वो झूठ था। हमने उनकी बात पकड़ी और मैंने Manifesto कमेटी से पूछा और कहा कि सच्चाई निकाल के हमें दीजिए। हिंदुस्तान के गरीब लोगों के बैंक अकाउंट में सचमुच हिंदुस्तान की सरकार कितना पैसा डाल सकती है? और एक नंबर दिया उन्होंने मुझे, बहत्तर हजार रुपए हर साल। गरीबी पर वार बहत्तर हजार।
काँग्रेसकडून गरिबांना दरवर्षी बहात्तर हजार रुपये देण्यात येणार आहे. तसेच जी डी पीच्या सहा टक्के पैसा शिक्षण क्षेत्रावर खर्च करणार असल्याचंही या जाहीरनाम्यातून सांगण्यात आलं आहे. त्याचबरोबर तिसरी घोषणा, काँग्रेस पक्ष सत्तेत आल्यास शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे, असंही यातून सांगण्यात आलं आहे. याचबरोबर कुठलाही शेतकरी आपल्या कर्जाची परतफेड करू शकला नाही, ते कर्ज परत करू शकला नाही तर तो गुन्हा ठरणार नाही, अशीही एक घोषणा करण्यात आली आहे. सोबतच काँग्रेस सत्तेत आल्यास मनरेगा योजनेअंतर्गत शंभर ऐवजी एकशे पन्नास दिवसांचा रोजगार देणार असल्याचं या जाहीरनाम्यातून सांगण्यात आलं आहे.
त्याचबरोबर दहा लाख युवकांना ग्रामपंचायतीत रोजगार उपलब्ध करून देणार असल्याची एक महत्त्वाची घोषणा आजच्या जाहीरनाम्यात करण्यात आली आहे. तसेच व्यवसाय करण्यासाठी युवकांना पहिली तीन वर्ष कोणत्याही प्रकारच्या परवानग्या घेणे गरजेचं असणार नाही असंही सांगण्यात आलं आहे. या सर्व मुद्द्यांवर आजच्या जाहीरनाम्यात विशेष भर देण्यात आला आहे. विशेषतः शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या जाहीरनाम्यातून करण्यात आल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर गरीबो पर वार बहात्तर हजार असं म्हणत राहुल गांधी यांनी मोदींवर चौफेर हल्ला चढवलाय. मात्र यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या पंतप्रधान पदाविषयीच्या प्रश्नावर त्यांनी उत्तर देण्याचं टाळलं. पंतप्रधान कोण होईल हा निर्णय जनताच घेईल असे त्यांनी सांगितले. काँग्रेसच्या या जाहीरनाम्यानंतर आता भाजपकडून त्यांच्या जाहीरनाम्यात कुठल्या घोषणा करण्यात येईल याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. लोकसभा निवडणुकीसंदर्भातील सर्व बातम्या वाचण्यासाठी आमचे एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.